नंदनवन नागपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका धक्कादायक घरफोडीचा पर्दाफाश झाला आहे. पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या आरोपीने आणखी तीन घरफोड्या आणि एक वाहन चोरीची कबुली दिली आहे. सविस्तर माहिती पाहूया.
नागपूर शहरातील नंदनवन पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक तीनशे बावन्न अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अनुसार एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. चौतीस वर्षीय फिर्यादी अक्षय किशोर अंबादे यांनी ही तक्रार दाखल केली आहे. या गुन्ह्यात तेवीस वर्षीय अफरोज समशाद अन्सारी पारडी येथील आरोपीला अटक करण्यात आली आहे. फिर्यादी अक्षय अंबादे यांचे सासरे पासष्ट वर्षीय बाबूराव नाराग खोब्रागडे हे दोन जुलै रोजी दुपारी एक वाजता आपल्या पत्नीसह मुंबईला गेले होते. त्यावेळी त्यांच्या घराला कुलूप लावून चाबी फिर्यादीकडे दिली होती. अकरा जुलै रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास फिर्यादीच्या सासऱ्यांच्या घरी काही बचत गटाचे लोक पैसे भरण्यासाठी आले असता त्यांना घराच्या दरवाजाचा कडी कोंडा तुटलेला दिसला. त्यांना संशय आल्याने त्यांनी फिर्यादीच्या सासऱ्यांना फोन करून माहिती दिली. फिर्यादीने घरी जाऊन पाहिले असता त्यांच्या सासऱ्यांच्या घरातील एकूण आठ लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याचे लक्षात आले. यानंतर त्यांनी अज्ञात आरोपींविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आरोपी अफरोज समशाद अन्सारी याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून चार लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तपासात आरोपी अफरोज अन्सारीने नंदनवन नागपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण तीन घरफोड्या केल्याचे आणि एक वाहन चोरीचा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. तसेच या गुन्ह्यात वापरलेले वाहन सक्करदरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरले असल्याचे निष्पन्न झाले आहे.
सो, ये जो हाँ, हमारे जो पुलिस स्टेशन नंदनवन में आरोपी ताबे में लेके हमने इंटरोगेट किया था. अफरोज़ नाम का आरोपी है, चौबीस वर्ष का इसम आदमी है और ये पारडी का रहने वाला है. इंटरोगेशन दरमियान हमको नंदनवन पुलिस स्टेशन का दो गुना एंड सक्करदरा पुलिस स्टेशन का एक गुना, ऐसे तीन गुना डिटेक्ट हुआ एंड उसका रिकवरी का भी चांसेस है. एंड जो अभी ये तीन सौ बावन ऑब्लिक दो हज़ार पच्चीस जो गुना दाखिल हुआ घरफोड़ी का लेटेस्ट नंदनवन का, उसमें ऑलमोस्ट पचास परसेंट रिकवरी भी हुआ है.
तरी होती नागपूरच्या नंदनवन पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या मोठ्या घरफोडी आणि चोरीच्या प्रकरणाची माहिती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला गजाआड केले असून त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी या गुन्हेगाराला पकडून शहराला एका मोठ्या चोरट्यापासून दिलासा दिला आहे. या प्रकरणाच्या पुढील तपासावर आम्ही लक्ष ठेवून राहू. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.